जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आठवड्यात वृषभ राशीच्या व्यक्तींमध्ये आत्मविश्वासाचा जोरदार अनुभव येईल. सूर्याचा कर्क राशीत प्रवेश तुमच्या तिसऱ्या स्थानात होत असल्यामुळे तुमच्या बोलण्यात ओज येईल आणि लहान प्रवासाचे संकेत दिसतील. एखाद्या जुन्या परिचिताशी पुन्हा संवाद सुरू होऊ शकतो. घरगुती वातावरणात सुरुवातीला काही अस्थिरता असली तरी आठवड्याच्या उत्तरार्धात सौहार्द निर्माण होईल. भावंडांशी संबंध सुधारतील आणि त्यांच्या मदतीने एखादे महत्त्वाचे काम पूर्ण होऊ शकते. कामाच्या ठिकाणी तुम्ही एकाग्रता आणि कष्ट यांचा उत्तम समन्वय साधाल. वरिष्ठ तुमच्या कार्यशैलीवर खुश राहतील. नवीन जबाबदाऱ्या स्वीकारल्याने तुमचा अधिकारक्षेत्र वाढेल. काहींना प्रोजेक्ट लीड म्हणून नियुक्ती मिळू शकते. नोकरीत बदल घडवण्याची शक्यता निर्माण होईल. विशेषतः ज्या व्यक्ती नवीन संधी शोधत आहेत त्यांच्यासाठी हा आठवडा सकारात्मक ठरेल. व्यापारातील व्यक्तींना नवीन गुंतवणुकीसाठी शुभ संकेत आहेत. नवे करार किंवा विस्ताराच्या योजना राबविल्यास लाभ मिळू शकेल, पण एकूण व्यवहारात पारदर्शकता राखणे आवश्यक ठरेल. आर्थिक स्तरावर गुरुग्रहाची कृपा तुमच्यावर आहे. तुमच्या जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. भागीदारीत काम करणाऱ्यांसाठी हा काळ आर्थिकदृष्ट्या फलदायी ठरेल. शुक्रग्रहामुळे खर्च वाढू शकतो, विशेषतः घरगुती सजावटीसाठी किंवा सणासुदीच्या तयारीसाठी, परंतु उत्पन्नाचे स्रोतही मजबूत राहतील. काहींना वारसा किंवा मालमत्तेसंबंधी कार्यात यश मिळू शकते. सातत्याने आर्थिक नियोजन करत राहिल्यास दीर्घकालीन स्थिरता सुनिश्चित करता येईल. प्रेमसंबंधात वृषभ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा भावनांनी भरलेला राहील. जोडीदाराशी संवाद स्पष्ट आणि प्रेमळ असेल. विवाहित व्यक्तींना जीवनसाथीचा पूर्ण पाठिंबा मिळेल. काही छोट्या कुरबुरी झाल्यास त्या संयमाने सोडवल्या जातील. अविवाहित व्यक्तींसाठी नवीन ओळख होण्याची शक्यता आहे, विशेषतः प्रवासादरम्यान किंवा ऑनलाईन माध्यमातून. प्रेमात पारदर्शकता आणि विश्वास वाढेल, ज्यामुळे नातं दृढ होईल. कुटुंबाच्या बाबतीत परिस्थिती सुरुवातीला थोडीशी तणावग्रस्त वाटू शकते, विशेषतः आईच्या आरोग्याबाबत काळजी वाटू शकते. परंतु चंद्राची स्थिती सकारात्मक असल्यामुळे घरात आनंदाचे क्षण येतील. कुटुंबासाठी तुम्ही वेळ काढाल, जे तुमच्या नात्यांना मजबूती देईल. भावंडांशी सहलीचा किंवा धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केल्यास बंध सखोल होतील. शिक्षणाच्या क्षेत्रात वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी ही वेळ अत्यंत फलदायी आहे. बुधग्रहाची कृपा असल्यामुळे एकाग्रता वाढेल आणि अभ्यासात गती येईल. परीक्षांची तयारी करणाऱ्यांसाठी ही वेळ फायदेशीर आहे. उच्च शिक्षणासाठी अर्ज करणाऱ्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळू शकतो. काहींना नवीन अभ्यासक्रमात प्रवेश मिळेल. तांत्रिक आणि सर्जनशील विषयात प्रगती साधता येईल. मित्रमंडळातून प्रेरणा मिळेल आणि ज्ञानवृद्धीसाठी चर्चा उपयुक्त ठरेल. आरोग्याच्या बाबतीत आठवड्याची सुरुवात थोडीशी मरगळदायक वाटू शकते, पण तुम्ही जीवनशैलीत थोडेसे बदल केल्यास मोठ्या समस्यांना टाळता येईल. पचनसंस्थेवरील तक्रारी किंवा सर्दी खोकल्यासारख्या किरकोळ गोष्टी जाणवू शकतात. मानसिक आरोग्यासाठी ध्यान, योग आणि नैसर्गिक उपायांचा अवलंब करा.
अनियमित झोप आणि स्क्रीन टाईम कमी केल्यास स्फूर्ती टिकेल. घरात वातावरण शांत आणि संतुलित ठेवण्यासाठी सुगंधी धूप, वाचिक मंत्र आणि साधना उपयुक्त ठरतील. ग्रहस्थितीचा विचार करता गुरु आणि शनी तुमच्या हिताच्या ठिकाणी असल्यामुळे प्रगतीचे संधी निर्माण होतील. राहू तुमच्या तात्काळ कृतीवर प्रभाव टाकू शकतो, त्यामुळे महत्त्वाचे निर्णय संयमाने आणि सल्ला घेऊनच घ्या. शुक्र तुमच्या खर्चवाढीला कारणीभूत ठरतो, त्यामुळे आर्थिक संतुलन राखण्यासाठी नियोजन आवश्यक आहे. मंगळामुळे नवीन ऊर्जा आणि उत्साह मिळतो, विशेषतः सर्जनशील क्षेत्रातील व्यक्तींना याचा फायदा होईल. उपाय म्हणून दर शुक्रवारी श्री दुर्गामातेच्या उपासनेस वेळ द्या. दर मंगळवारी हनुमान चालिसा पठन करणे फायदेशीर ठरेल. मानसिक स्थैर्यासाठी दररोज थोडा वेळ ध्यानात घाला. घरात शांतता टिकवण्यासाठी सुगंधी धूप लावा आणि ओम शांतिः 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 मंत्र जपा. तुमच्यासाठी हे सप्ताह सकारात्मक संधी, ऊर्जा आणि प्रगती घेऊन येतो. फक्त योग्य नियोजन, संयम आणि भावनिक समजूतदारपणाची गरज आहे. तुमच्या राशीशी संबंधित साप्ताहिक, मासिक आणि दैनिक भविष्यवाण्यांसाठी चॅनल सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.